श्री गणरायाची महाआरती सुधीर शेठ तलवार, मंगेश शेठ सोनी व राहुल शेठ नरोडे यांच्या हस्ते भक्तिभावात संपन्न. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेश महाआरतीचा संध्याकाळचा कार्यक्रम आज भक्तिभावात पार पडला. ही महाआरती प्रतिष्ठित नागरिक सुधीर शेठ तलवार, मंगेश शेठ सोनी व राहुल शेठ नरोडे यांच्या हस्ते संपन्न झाली. या तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीने वातावरण अधिकच मंगलमय झाले होते. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. कार्यक्रमाचे आयोजन शिव महाराणा प्रताप चौकाचे संस्थापक आणि प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, राहुल भाऊ जगदाळे, कदम सर, कृष्णा नेमाने, उत्तम विटकर, माऊली वाघुले, राहुल डुकरे, शिवाजी विटकर, दत्तू जाधव, जालूभाऊ पिटेकर, सागर गायकवाड, संभाजी पठाडे, अशोक मामा जाधव, प्रकाश बोर्डे, संदीप सोनवणे, मल्हारराव शिंदे यांच्यासह अनेक गणेशभक्त आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक दिवसाचा उत्सव भक्ती, सामाजिक ऐक्य आणि सलोखा याचा सुंदर संगम घडवून आणत आहे. आज संध्याकाळची ही महाआरती गणेशभक्तांसाठी एक अविस्मरणीय भक्तिपर्व ठरली.